satishbhosaleनं दिलीप ढाकणे यांना मारहाण केली. त्यानंतर satishbhosale उर्फ खोक्या भाईची नवीन प्रकरणं आता पुढे येतात. हरणांचं मटण तस्करी प्रकरण सुद्धा पुढे आलंय. दिलीप ढाकणेंना जिथं मारहाण झाली त्या परिसरात हरणांचा वावर मोठ्या प्रमाणावर असताना एक व्हिडिओ समोर आलाय. या ठिकाणी कशा प्रकारे हरणांची शिकार केली जायची याचा एक प्रतिनिधिक व्हिडिओ समोर आलाय. त्याच्या अंगावर जाळ टाकत त्याची शिकार केली जायची. या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी हरणांची शिकार मोठ्या प्रमाणात व्हायची ही दृश्य आपण पाहतोय. त्या ठिकाणी शिकार करतानाचा प्रतिनिधिक व्हिडिओ हा सुद्धा समोर आलेला आहे. ज्या ठिकाणी ढाकणेला मारहाण झाली त्याच्याजवळ हरणांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे हरणांची शिकार केली जात होती. जाळे टाकून या हरणांना जाळ्यामध्ये अडकवण्यात यायचं आणि त्यानंतर शिकार केली जायची. शिकार करतानाचा प्रातिनिधिक व्हिडिओ सुद्धा समोर आला. satishbhosale यांच्यावर हरणांचा शिकार करत असल्याचा आरोप आहे. घरावरती धाड टाकण्यात आली, त्यानंतर नवनवीन माहिती समोर येत होती आणि त्यानंतर आता हरणांची शिकार करतानाचा हा एक व्हिडिओ, प्रातिनिधिक व्हिडिओ समोर आलेला आहे. ज्या ठिकाणी ढाकणेला बेदमप्रमाणे बेदमपणे मारहाण करण्यात आली त्या त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हरणांचा वावर असल्याचं सुद्धा समोर आलं. satishbhosale उर्फ खोक्या याने खरं तर याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता.